यंदा झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये Maharashtra तल्या राजकीय आणि सामाजिक संस्कृतीचा ऱ्हास झालेला पाहायला मिळतोय. एक दुसऱ्याला ठोकायची भाषा, दुसरा तिसऱ्याची आयमाय काढतो, कोण कोणाला बंदूक दाखवतो, दुसरीकडे नोटांची चळ दाखवली जाते तर कुठेतरी शिव्यांची लाखोली वाहिली जाते. आणि हे अशा प्रकारे हे आपले सो कॉल्ड लोकप्रतिनिधी निवडून येणार आहेत आणि हे आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करणार आहेत. यांना प्रतिनिधी म्हणता येईल, म्हणजे सो कॉल्ड लोकप्रतिनिधी. आपल्या समाजामध्ये काहींना दोन वेळचं अन्न मिळत नाही, मूलभूत मूलभूत गरजांचा तर दूरदूरपर्यंत संबंध नाहीये. काही ठिकाणी चांगले रस्ते नाहीये, प्यायला स्वच्छ पाणी नाहीये, श्वास घ्यायला स्वच्छ हवा नाहीये. शेतकरी शेती कशी येईल आणि जरी पीक चांगलं आलं तर त्याला भाव मिळेल का या चिंतेने त्रस्त आहे. आणि अशा ठिकाणी Maharashtra तलं राजकीय राजकारण अक्षरशः गलिच्छ झालेलं आहे. बरं, तुम्ही 2-3 पक्ष एकत्र येऊन तुम्ही सत्ता स्थापन केली आणि त्यातही तुम्ही एकमेकांच्या झिंज्या उपटण्याची कामं करताय. म्हणजे Maharashtra च्या राजकारणात तत्व, पक्षनिष्ठा, डावे उजवे, समाजकारण या सगळ्या गोष्टी आहेत त्या अक्षरशः स्वाहा झालेल्या आहेत. त्याचमुळे बरेच जणांनी प्रश्न विचारला होता ऍक्च्युली की याच्यावरती पर्याय काय ताई? तर मला असं वाटतं की Maharashtra तली जी सुज्ञ आणि शहाणी जनता आहे त्यांनी आता प्रश्न विचारायला हवेत. या गुंडगिरीला राजकारण म्हणायचं का? कारण आपल्या आजूबाजूला असलेले गुजरातपासून खाली तेलंगणा, तमिळनाडू, आंध्र प्रदेशपर्यंत जी काही राज्य आहेत ती Maharashtra च्या अधोगतीची वाट पाहत आहे आणि Maharashtra मध्ये ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. त्यामुळेच कुठे नेऊन ठेवलाय Maharashtra माझा हे मस्करीमध्ये न घेता याला सिरियसली घ्यायला सुरुवात करा. धन्यवाद.